ladki bahin yojana आज 8 फेब्रुवारी आहे आणि आज 8 फेब्रुवारी आणि तुम्हाला माहिती आहे 8व्या हप्त्यासाठी आता एक जवळपास एक आठवड्याचा कालावधीच उरलेला आहे आणि या कालावधीच्या मध्ये एक म्हणजे त्याला आपण म्हणूयात बॅड न्यूजच समजायची एक न्यूज येत आहे की त्यामध्ये 5 लाख लाभार्थी, किती 5 लाख, बरोबर ऐकलं आहे तुम्ही, जवळपास 50 नाही, 50,000 नाही, 5 लाख लाभार्थी जे आहेत यांचे अर्ज कायमचे रद्द झालेले आहेत. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची दुरुस्ती वगैरे होणार नाही. मी जे आहे ते स्पष्ट सांगायला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे लक्षात ठेवा की हे जे 5 लाख लाभार्थी आहेत तर या लाभार्थीचे जे काही अर्ज जे कॅन्सल झालेले आहेत तर त्यामुळे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका यायला नको. तुम्हाला असं नको वाटायला की येणाऱ्या टायमामध्ये गव्हर्नमेंट आमचा अर्ज पण रद्द करील का, असं जर तुमच्या मनामध्ये जर काही येत असेल शंका वगैरे तर ती एकदम कमीत कमी वेळेमध्ये मी क्लिअर करणार आहे. सोबत आजच्या या 8व्या हप्त्याला लवकरच वितरणाला सुरुवात होईल. म्हणजे मी असं म्हणेल की बघा एक 24 तारखेच्या आतच वितरण सुरू होईल, कारण की फेब्रुवारीचा महिना हा हालाकी मोठा आहे, सॉरी छोटा आहे आणि त्याच्यामध्ये पण जे काही आपण सुट्ट्या जर पाहिल्या तर त्या अंदाजानुसार 24 तारखेच्या आतच जे आहे फेब्रुवारी या महिन्याचं वितरण सुरू होईल किंवा 24 तारखेपर्यंत तर नक्कीच होईल. पण लक्षात ठेवा 5 लाख लाभार्थी जे आहेत त्यांचे अर्ज रद्द झालेले आहेत. तर हे लाभार्थी खरंच आत्ता जे आहेत कोणत्या कारणामुळे रद्द झालेले आहेत याचं कारण स्पष्ट झालेलं आहे. कारण स्वतः राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी ट्विटद्वारे पण सांगितलेलं आहे. त्यांचं ट्विट जे आहे तर ते पण मी स्क्रीनला लावणार आहे, त्यामुळे काळजी करू नका, ते वाचा तुम्ही व्हिडिओ पॉज करून. पण मग याचा अर्थ असा नाही आहे की कुणाचा लाभ बंद होणार आहे. असा जर तुमच्या मनामध्ये जर का प्रश्न असेल की बाबा की आमचा पण लाभ बंद होईल का, तर तसं नाही आहे. हे 5 लाख जे लाभार्थी होते ज्यांचा लाभ बंद झालेला आहे ते कोण आहेत एकदा आदितीताई तटकरे यांनी तर सांगितलंच आहे. परंतु आपण पाहिलं होतं, मी याच्या अगोदर एक हिशेब लावला होता तर ते 5 लाख, पण 5 लाख आकडा भरून गेला बरोबर, पण आता त्याच्यावर क्लॅरिफिकेशन पण आलेलं आहे. 5 लाख आता तंतोतंत आकडा भरणार आहे, तो कसा एकदा सांगतो बघा. जे काही मोठे जे काही आपले जे काही वृत्तपत्र आहेत इंडियन एक्सप्रेस याला पण सांगितलेलं आहे बघा की गव्हर्नमेंटनं जवळपास बघा गव्हर्नमेंटनं 5 लाख बेनिफिशरीज जे आहेत तर ते जे आहेत त्यांना जे आहे आता परत जे आहे लक्षात ठेवा तर त्यांना जे पैसे दिलेले आहेत, व्यवस्थित आहे का, व्यवस्थित आहे का, इकडे बघा, ज्या लाडक्या बहिणींना याच्या अगोदर पैसे आलेले आहेत आतापर्यंत हे कोणीही सांगणार नाही, या अपडेटवर कुणाचं खास करून लक्ष नाही, त्यामुळे मी तुम्हाला सांगतो आणि हेच आपल्या चॅनलची खासियत आहे. बघा गव्हर्नमेंट इंडियन एक्सप्रेसनं सांगितलं की गव्हर्नमेंट आता इथून पुढे ज्या अपात्र, व्यवस्थित ऐका, ज्या अपात्र लाडक्या बहिणी होत्या ना अपात्र, तर त्या लाडक्या बहिणीचे पण पैसे वापस घेणार नाही. आतापर्यंत काय होतं माहिती आहे की आमचा त्याबद्दल काही विचार नाही किंवा आम्ही त्याबद्दल आणखी विचार केला नाही अशा प्रकारचे उत्तर होते. पण आत्ता सध्या आदितीताई तटकरेने पण ट्विटच्या माध्यमातून कालच जे आहे थोड्या वेळापूर्वीच त्यांनी एकदम क्लिअर कट सांगितलेलं आहे की आम्ही अपात्र ज्या काही लाडक्या बहिणी आहेत त्यांचेही आम्ही पैसे वापस घेणार नाही, फक्त स्वइच्छेने कोणी देत असतील तर ते घेणार मग त्यांचे क्लिअर. परंतु अपात्र लाडक्या बहिणी खास करून मग ते चार चाकी असो किंवा हे 5 लाख लाभार्थी आहेत, हे खास करून या 5 लाख लाभार्थ्यांनी व्यवस्थित ऐकायचं आहे, तुमचे एकही रुपया वापस घेतला जाणार नाही, त्यामुळे काळजी करू नका. आता राहिला मुद्दा की काही लोक असे पण असतील संजय गांधी निराधार योजनेच्या बाबतीत, तर इथे लिहिले बघा, तुम्हाला परत एकदा वाचून दाखवतो. हे बघा, इंडियन एक्सप्रेसची न्यूज आहे, ही न्यूज तुम्हाला कोणीही देणार नाही, कुठलाही चॅनलवर तुम्हाला याचा अर्थ सांगितला जाणार नाही. इकडे बघा, ladki bahin स्कीम जी आहे, government declares 5 lakh beneficiaries, बघा इलिजिबल, ते इलिजिबल जे sorry ineligible says won't take back amount paid earlier, म्हणजे 5 लाख लाभार्थ्यांना जी काही अमाऊंट पहिल्यांदा मिळाली आहे तर ती वापस घेणार नाही सरकार. ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे, यासाठी पण तुम्हाला खास करून लक्षात ठेवा, आपले व्हिडिओ कामाचे ठरतात, म्हणजे तुम्ही आता गोंधळायचं नाही, पैसे वापस घेतले जाणार का नाही असा तुमच्या मनामध्ये आता प्रश्न नसायला पाहिजे. क्लिअर? आता हा झाला मुद्दा एक क्लिअर. आता दुसरा मुद्दा 5 लाखाच्या बाबतीत, काल बघा संजय गांधी निराधार योजनेचा असा आकडा येऊ लागला की 2 लाख लाभार्थ्यांचा होता आकडा, पण तो 2 लाख नाही, अदितीताई तटकरे यांनी ट्विट पण बघा व्हिडिओ लावलेला आहे मी स्क्रीनला, तर त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की 2,30,000 कशाचे आहेत, संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी आहेत, त्यांना इथून पुढे लाभ मिळणार नाही, जानेवारीपासून त्यांना हप्ते येणं बंद झालेले आहेत, यापूर्वी आले असतील तर राहू द्या, परंतु यानंतर तुम्हाला हप्ते मिळणार नाहीत. याच्याबद्दल पण क्लॅरिफिकेशन अशा पद्धतीची जी माहिती आहे ना, ही तुम्हाला कोण देतं का सांगा, कोणीही देणार नाही. ही माहिती याचा अर्थ सांगणं हे खूप गरजेचं आहे तुम्हाला. त्यानंतर बघा की 65पेक्षा जास्त वय जर झाला असेल एखाद्या माता भगिनींनी ज्यावेळेस योजना चालू झाली त्यावेळेस फॉर्म भरला, पण त्यांचं सुदैवाने त्यावेळेस 65 वय होतं, परंतु त्यांचं आत्ता सध्या 65पेक्षा अधिक वय होत आहे, तर त्यांना या योजनेमधून बाहेर काढलं जात आहे. आणि अशी अट आहे का योजनेमध्ये जास्त वय झाल्याच्या नंतर लाभ थांबवला जाईल, तर त्याचं उत्तर आहे होय, ती अट आहे. पुढे बघा, त्या लाभार्थ्यांची संख्या किती होती, 1,10,000. आणि त्यानंतर स्वइच्छेने बघा किती मोठा नंबर आहे, स्वइच्छेने माघार घेतलेल्या ज्या लाभार्थी आहेत तर त्यांचाही आकडा काही छोटा नाही, 5,000 4,000 नाही, तर तो आकडा किती आहे बघा, एकूण आकडा 1,60,000, खूप मोठा आकडा आहे 1,60,000. मग याच्यामध्ये काही असे पण लोक आहेत बघा की ज्यांचे अर्ज रद्द करण्यात आले, मग वेगवेगळे कारण पण असतील स्वइच्छेने, या व्यतिरिक्त त्याच्यामध्ये आणखी पण काही कारणं असतील, जसं की काही चुकीच्या पद्धतीने लाभार्थी घेत असतील लाभ, तर त्यांना हटवलं असेल त्याच्यातनं, त्यांचे फॉर्म रद्द केले असतील. मग असं जर आपण एकंदरीत जर विचार केला 2 लाख 3 लाख 4 लाख असे ढोबळमानानेच झाले 4 लाख, इकडचे 30,000 आणि 10,000 40,000, 40,000 आणि परत 60,000 किती झाले 5 लाख. म्हणजे एकूण रद्द अर्जांची संख्या किती झाली आहे मग 5 लाख. 5 लाख लाभार्थ्यांना आता परत पुढच्या पुढच्या या फेब्रुवारीमध्ये चुकूनही तुमच्या अकाउंटला आता पैसे येणार नाहीत. पण याच्यामुळे ज्या लाभार्थी आहेत त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण नाही.
विशेष म्हणजे तुम्हाला सांगतोय 0% पण तुम्हाला 0.1% पण तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. हमीपत्रानुसार फक्त तुम्ही पात्र राहा, या व्यतिरिक्त तुम्हाला कोणी कितीही भीती घालू अजिबात घाबरायचं नाही. लवकरच मी तर म्हणतो 20 तारीख ते 24 तारखेच्या मध्ये जर का वितरण झालं तर बरं होईल. आठव्या हप्त्याचं लवकरात लवकर जर वितरण झालं तर बऱ्याचशा लाडक्या बहिणींना आणखी ते जे पैसे आहेत तर त्या पैशाचा आणखी त्यांना योग्य पद्धतीने जे आहे उपयोग करता येईल. आणि सर्वात महत्त्वाची अपडेट, आणखी एक महत्त्वाची अपडेट कोणीही देणार नाही, कोणीही याचा अर्थ सांगणार नाही तुम्हाला. काल आदितीताई तटकरे यांनी ट्विट केलं, पण त्या ट्विटमध्ये हे जे काही नंबर दाखवले ना की यांचे आम्ही अर्ज रद्द केले वगैरे वगैरे दिसतंय, संजय गांधी निराधार 65पेक्षा जास्त, त्यानंतर बघा हे 1,60,000, या 1,60,000मध्ये PM किसान किंवा संजय गांधी सॉरी PM किसान किंवा नमो शेतकरी सन्मानचे अर्ज नाहीत हे मी सांगायलो आहे. मग आता पहिला मुद्दा, जसं की तुम्हाला मी नेहमीप्रमाणे माझे अंदाज सांगतो आणि त्याचप्रमाणे आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला परत सांगतो आहे की या योजनेचा अर्ज रद्द होणार नाही. बघा कोणती योजना, PM किसान, त्यानंतर बघा नमो शेतकरी सन्मान, या योजनेच्या लाभार्थ्यांचे अर्ज रद्द होण्याची शक्यता खूप कमी आहे. तुम्ही म्हणाल सर मग काय होणार आहे, तर मी काल पण बोललो होतो तुम्हाला, परवा पण सांगितलं होतं, एक तर तुम्हाला 500 रुपये वरचे दिले जातील, नाही तर 1500 रुपये दिले जातील, जसे की लाडके बहिणीला मिळतात ना आता, मग पुढे जर वाढले 2100 तर 2100 प्रमाणे मिळतील. पण तुर्तास सरकार जे आहे या बाजूने जास्त झुकलेलं आहे सध्या की 500 रुपये एक्स्ट्रा जे तुम्हाला आहेत, म्हणजे 1500 रुपयेपेक्षा सॉरी 1000 रुपये जे काय मी तुम्हाला सांगितलं याचे 6000 आणि या योजनेचे 6000, म्हणजे प्रति महिना किती पडला होता आपल्याला 1000, बरोबर की नाही, एक एक हजार पडला होता. मग 1000मध्ये फक्त 500 रुपये वाढून द्यायचं सरकार विचारात आहे. पण या दोन योजनेचा जर लाभ मिळत असेल तर ladki bahin योजनेचा लाभ मिळणार नाही अशी कुठल्याही प्रकारची अपडेट आलेली नाही. इव्हन आदित्यताई तटकरे यांचं जे हे ट्विट आहे याच्यामध्ये पण असं कुठं उल्लेख आहे का मला दाखवा की PM किसान किंवा नमो शेतकरी सन्मानचे पैसे जे लाभार्थी आहेत त्यांचे आम्ही पैसे थांबवलेले आहेत किंवा त्यांचे फॉर्म आम्ही रद्द केलेले आहेत, आली आहे का माहिती नाही. हा जो जे काही बदल आहे किंवा हा जो चांगला संकेत आहे, फक्त विनंती एवढीच आहे सरकारला की शक्य असेल तर ladki bahin योजनेचा जो लाभ आहे तो पूर्ण मिळावा या लाभार्थ्यांना, कारण की यांचं उत्पन्न खूप कमी असतं आणि शेतकरी हा आपल्याला लक्षात ठेवा की काबाड कष्ट करून आपल्या पोटामध्ये जे आहे अन्नाचे दोन कण टाकण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळे त्या शेतकरी वर्गाला कधी जर झुकतं माप दिलं तर काहीही वाईट होणार नाही. तुर्तास लक्षात ठेवा, PM किसान आणि नमो शेतकरी सन्मान या योजनेच्या लाभार्थ्यांना एवढीच खुशखबर आहे आजसाठी तरी की किमान आपल्याला या यादीमधून जे आहे या 5 लाखाच्या यादीमध्ये एकही असा अर्ज आपल्याला दिसत नाही किंवा या योजनेचं नाव आलं नाही ट्विटमध्ये. क्लिअर. त्यामुळे येणाऱ्या टायमामध्ये पण काही पॉझिटिव्ह निर्णय याच्यावर होईल असं आपण अपेक्षा करूयात. पण तुर्तास 5 लाख लाभार्थी रद्द झाले तर त्यांचे कारणं तसे आहेत. संजय गांधी निराधार योजना ऑक्टोबरपासूनच जे आहे रिजेक्ट व्हायला सुरुवात झालेली आहे, सर्वांना माहिती आहे. त्यानंतर ज्यांचं वय 65पेक्षा जास्त आहे तर ते ऑब्व्हियसली बाहेर जाणारच होते.
त्यानंतर ज्यांनी स्वइच्छेने जर योजना सोडून दिली असेल तर असा आकडा डायरेक्ट 4हून किती गेला? 1,60,000. तर हाही जाणं शक्य आहे, कारण की करोडोच्या संख्येमध्ये लाभार्थ्यांची संख्या आहे, त्यामुळे थोडेफार आकडे इकडे तिकडे होणार आहेत. येणाऱ्या टायमामध्ये पण काही थोडेफार लाभार्थी मागे पुढे होऊ शकतात, पण यामुळे तुम्ही कुठल्याही प्रकारची चिंता करू नका. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली नक्की विचारा, त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.